करंजी घाटात ट्रॅव्हल बसला अपघात झाला असून यात सात ते आठ प्रवासी जखमी झालेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील करंजी घाटामध्ये बुधवारी मध्यरात्री दोन वाजण्याच्या सुमारास पुण्याहून नांदेडकडे प्रवासी घेऊन जाणाऱ्या ट्रॅव्हल बसला बसचे एका धोकादायक वळणाजवळ ब्रेक नादुरुस्त झाल्यानं ट्रॅव्हल बस समोरील दरीत पडली. अपघाताप्रसंगी बसमध्ये एकतीस प्रवासी प्रवास करीत होते. त्यातील सात ते आठ लोक जखमी झाले असून जखमींमध्ये तीन महिला, पाच पुरुषांचा समावेश आहे. अपघात घडल्यानंतर एस टी बसने करंजी तिसगावकडे प्रवास करणारे सचिन खंडागडे, सतीश क्षेत्रे, सूरज मिरपगार, अमोल क्षेत्रे या तरुणांनी देखील अपघातग्रस्त जखमींना मदत केली. तर पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी अपघाताची माहिती समजताच घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी बसमधील जखमींना तात्काळ बाहेर काढून त्यांना पुढील उपचारासाठी नगरला पाठवलं. तर जखमींच्या मदतीसाठी तिसगाव पाथर्डी नगर येथून रुग्णवाहिका बोलावण्यात आली होती. मध्यरात्री घाटात ट्रॅव्हल बसला अपघात झाल्यानं या ठिकाणी मोठा गोंधळ आणि आरडाओरडा पाहायला मिळाला. करंजी मार्गे दररोज रात्रीच्या वेळी शंभरहून अधिक ट्रॅव्हल बस बीड, गेवराई, माजलगाव, परभणी मार्गे पुणे मुंबईकडे प्रवास करतात. नगर पाथर्डी मार्गे प्रवास करताना करंजी घाटातील याच धोकादायक वळणावर सातत्यानं नेहमी अपघात होत असून खासदार, आमदार तसेच राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांनी देखील याकडे लक्ष देत धोकादायक वळणाची दुरुस्ती करण्याची आता मोठी गरज निर्माण झाली आहे. आणखी किती अपघात झाल्यावर या घाटाची रुंदी आणि दुरुस्ती होणार असा संतप्त सवाल प्रवासी उपस्थित करतायत. तर रस्ते अपघात प्रकरणी जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी देखील ज्या ठिकाणी सातत्यानं अपघात घडतात त्या ठिकाणी तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना प्रशासकीय यंत्रणेला दिल्यात. करंजी घाटातील ट्रॅव्हल बस अपघातात राजेश वाघमारे, इम्रान सय्यद, शंकर माने जाधव आणि बस चालक जगताप यांच्यासह सात ते आठ जण गंभीर जखमी झालेत. दरम्यान पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या तत्परतेमुळे अनेक जखमी प्रवाशांना वेळेत उपचार मिळाले. तसेच करंजी घाटातील वाहतूक कोंडी देखील तात्काळ सुरळीत करता आली. प्रतिनिधी Mayur Mukhekar, news today twenty four, Pathardi, Ahilyanagar.